प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आजच्या दिवसाला एक अनन्य साधारण महत्त्व आहे. आजच्या दिवशी आज संध्याकाळी साडेचार आणि पाचच्या दरम्यान नागपूरमध्ये रेशीम बागेसमोर रेशीम बागेसमोर असणाऱ्या निर्मल नगरीमधील भीम आर्मी संविधान रक्षक दलाच्या मुख्य हेडक्वार्टरमध्ये, मुख्य कार्यालयामध्ये आज सन्माननीय भीम आर्मी प्रमुख प्रफुल्ल भाऊ शेंडे आणि महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सन्माननीय पैलवान उत्तरेश्वरजी कांबळे या दोघांमध्ये एक अत्यंत महत्त्वाची चर्चा झाली, महत्त्वाची बैठक झाली. अर्थात ही बैठक होती स्थानिक स्वराज्य संस्था महाराष्ट्रातल्या निवडणुकांच्या संदर्भातली. महाराष्ट्राच्या या स्थानिक स्वराज्य संस्था सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये कधीही डिक्लेअर होण्याची शक्यता आहे, जाहीर होण्याची शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवर आपली भूमिका काय असणार, भीम आर्मी संविधान रक्षक दलाची भूमिका काय असणार हे ठरविण्यासाठी महाराष्ट्र राज्य कमिटीची बैठक त्या ठिकाणी बोलवण्यात आली. आणि या महाराष्ट्र राज्य कमिटीच्या बैठकीला महाराष्ट्रातील राज्य कमिटीतील सर्व सहकारी मित्र, पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यामध्ये आशिष भाऊ सोनटक्के असतील, विदर्भ प्रमुख, म मराठवाडा प्रमुख भीमपुत्र सन्माननीय कसरूदादा गोडबोले असतील, आमचे महाराष्ट्राचे मुख्य संघटक सचिव रणजित माने असतील, अनेक आमचे जिल्हा प्रमुख आहेत, महाराष्ट्र कमिटीचे बॉडी मेंबर आहेत. हे सगळी मंडळी त्या ठिकाणी आज मोठ्या संख्येनं नागपूरमध्ये उपस्थित होती. आणि या बैठकीमध्ये एकमतानं राजकीय निर्णय ज्या असा घेण्यात आला की महाराष्ट्राच्या रा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये स्थानिक पातळीवर जे योग्य ती निर्णय घेण्यात येईल आणि तो अंतिम निर निर्णय हा निवडणुका घोषित झाल्याच्या नंतरच जाहीर करण्यात येईल. परंतु एक धोरणात्मक आणि एक निर्णायक अशी ही बैठक झाली. बैठकीमध्ये अनेक मुद्द्यांवरती चर्चा करण्यात आली. प्रफुल्ल भाऊ शेंडे यांनी उपस्थितांना प्रमुख मार्गदर्शन केलं, आपलं अनुभवाचे बोल सांगितले आणि कार्यकर्त्यांनी भीम आर्मी संविधान रक्षक दलाला घराघरात नेण्यासाठी, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नेण्यासाठी काय केलं पाहिजे त्यासाठीच एक मार्गदर्शन केलं. पैलवान उत्तरेश्वर कांबळे यांनी देखील आपल्या नेहमीच्या शैलीमध्ये संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना आणि महाराष्ट्रभरातील कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. ह्या बैठकीमध्ये एक महत्त्वाची बाब अशी झाली की कर्नाटकमधील भीम आर्मी संविधान रक्षक दलाचा प्रवेश झाला कर्नाटक राज्यामध्ये. ज्या कर्नाटक राज्यामध्ये नेहमी नफरतखोरांना विरोध करण्यात आलेला आहे, नफरतखोर शक्तींना विरोध करण्यात आलेला आहे, धर्मांध शक्तींना विरोध करण्यात आलेला आहे, त्या कर्नाटक राज्यामध्ये भीम आर्मी संविधान रक्षक दलाचा प्रवेश झाला असून कर्नाटकच्या प्रदेशाध्यक्षांची घोषणा देखील करण्यात आलेली आहे. अर्थात त्या प्रदेशाध्यक्षांची मुलाखत आपल्या भीम पॅन्थर या क्रांती वाहिनीवर आपल्यासाठी लवकरात लवकर आम्ही आणण्याचा प्रयत्न करू. परंतु ह्या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहे. कर्नाटकची बॉडी कार्यकारिणी देखील जाहीर करण्यात आलेली आहे. भीम आर्मी संविधान रक्षक दल हा एक राजकारणातीलच राजकारणातील आणि सामाजिक क्षेत्रातील एक महत्त्वाचा घटक बनलेला आहे. भीम आर्मी संविधान रक्षक दलाशी अनेक मोठमोठ्या प्रस्थापित संघटना, पक्ष संपर्क साधून आहेत निवडणुकीच्या वातावरणामध्ये, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर. परंतु पाठिंबा कोणाला या संदर्भात मी म्हटल्याप्रमाणे की प्रफुल्लभाऊ शेंडे आणि पैलवान उत्तरेश्वर कांबळे यांनी आपले निर्णय राखून ठेवलेले आहे. निवडणुका जाहीर झाल्या की आपले निर्णय जाहीर करू असं या दोघांनी या ठिकाणी नमूद केलेलं आहे.
प्रिय क्रांतिमित्र हो, भीम पॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.